SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नाशिक लोकसभा मतदारसंघात उद्या होणार मतदान. त्याच पार्श्वभूमीवर भारतीय निर्वाचन आयोग आणि नाशिक पोलीस आयुक्तालयाअंतर्गत पैशांची होते का वाहतूक यासाठी चौकशी मोहीम. सविस्तर वृत्त असे, उद्या दिनांक 20 मे रोजी नाशिक लोकसभा मतदारसंघात लोकसभेच्या जागेसाठी मतदान होणार असून काही महाभाग नागरिकांना तथा मतदारांना पैशाची किंवा दारूची लालच देता काय यासाठी भारतीय निर्वाचन आयोग आणि नाशिक पोलीस आयुक्तालयाअंतर्गत सर्व वाहनांची तपासणी करण्यात आली. यावेळी SPN news नाशिकने पिंपळगाव बहुला चेकपोस्ट आणि विल्होळी नाका चेकपोस्ट या ठिकाणी घेतलेला ग्राउंड रिपोर्ट. नमस्कार, मी शशिकांत निर्मळ. आपण पाहतात SPN news Nashik, आवाज नाशिकचा. उद्या नाशिक लोकसभा मतदारसंघात मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. पैसा आणि निवडणूक याचं एक अतूट नातं आहे. पैसा आणि निवडणूक म्हटली की पैसा आलाच आणि पैसा हा लालसेपोटी मतदारांना त्यांना लालच देण्यासाठी हा पैसा वापरला जातो. त्याच अनुषंगाने नाशिक लोकसभा मतदारसंघात कुठल्या प्रकारे हा पैसा दाखल होणार तर नाही ना? आपण आता आहोत पिंपळगाव बहुला या ठिकाणी. या ठिकाणी हा जकात नाका आहे. एक रस्ता त्र्यंबकेश्वरकडे जातो आणि एक रस्ता नाशिककडे येतो आणि हा छुपा मार्ग देखील आहे. गुजरातवरनं काही गाड्या या बाजूने देखील येत असतात. त्याच अनुषंगाने या ठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त आपल्याला दिसत असेल की पोलीस प्रशासन देखील या ठिकाणी दाखल झालेलं आहे. तसंच त्याच प्रकारे इकडे गाड्यांची चेकिंग सुद्धा चालू आहे. गाडीची डिक्की वगैरे खोलून बघितलं जात आहे. या ठिकाणी काही अधिकारी आहेत, ते देखील तपासणी करत आहेत. प्रत्येक गाडीला थांबवून त्या गाडीमध्ये काही आढळतं की नाही हे देखील चेक केलं जात आहे आणि प्रत्येक गाडीला या ठिकाणी चेक केलं जात आहे. बघूया की कुठल्या प्रकारे हा पैसा दाखल होतो, निवडणुकीसाठी वापरला जाणार आहे का, कशा प्रकारे या ठिकाणी अधिकाऱ्यांचा देखील बंदोबस्त या ठिकाणी आहेत. आपण अधिकाऱ्यांशी चर्चा करणार आहोत की कशा प्रकारे या ठिकाणी ते चौकशी करतायत प्रत्येक गाड्यांची. पोलीस कॉन्स्टेबल आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत की यहाँ पे अगर आपने अब तक कितनी गाड़ियाँ चेक की और कुछ मिला है आपको?
गाड़ी में कुछ नहीं मिला. अभी चेकिंग करते हैं, चेकिंग करते हैं और चेकिंग करके देखते हैं, देख के तो छोड़ते हैं, बस कुछ नहीं मिला अभी तक.
और आप कितने दिन से हो यहाँ पे महाराष्ट्र में, नासिक में?
अभी नासिक में मैं 12 दिन आता है वहाँ के, ये 12 दिन में इधर ही रहे नासिक में.
गेल्या 12 दिवसांपासून आंध्र प्रदेशचे पोलीस देखील या ठिकाणी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बंदोबस्तासाठी या ठिकाणी आलेले आहेत. एक पोलीस इन्स्पेक्टर होते, त्यांना हिंदीचा थोडासा प्रॉब्लेम झाला म्हणून आपण त्यांचे कॉन्स्टेबल आहेत त्यांच्याशी बातचीत केली. अजूनही या ठिकाणी चौकशी आहे की कुठल्या प्रकारे मतदारांना जे आमिष दाखवलं जातं ती एखादी गाडी भारतीय निर्वाचन आयोगला आणि पोलीस प्रशासनाला सापडेल ह्याच कुठली शंका नाही, तरी त्यांची चौकशी एकदम योग्यरित्या चालू आहे असंच म्हणावं लागेल. या ठिकाणी भारतीय निर्वाचन आयोगचे योगेश बिन्नर आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत की साधारण साहेब आपण किती गाड्यांची चौकशी करतो दिवसभरातनं?
आम्ही फ्लाईंग स्क्वॉडमध्ये इथं एक जी स्टॅटिक टीम आहे ना, ती दिवसभर या गाड्या तपासण्याचंच काम करते. सर्वसामान्य माणसाला, टुरिस्ट लोकांना त्रास होणार नाही याची आम्ही पुरेपूर काळजी घेतो. परंतु ज्या गाड्यांच्या आम्हाला शंकास्पद आहेत त्या गाड्या मात्र व्यवस्थित तपासणे.
शंका म्हणल्यानंतर एक्झॅक्टली काय बघता आपण त्या गाडीमध्ये?
गाडी बघितल्याबरोबर अंदाज, बऱ्याच वेळा लोक मराठी नंबर प्लेट ठेवतात किंवा त्या गाडीमध्ये कोण बसलेलं त्याच्यावरून आम्हाला अंदाज येतो. त्या गाड्यांची आम्ही बारकाईने खूप तपासणी होत असतो.
काही आढळलं का एवढ्या चौकशीमध्ये अजूनपर्यंत?
नाही, अजून तर काही आढळलेलं नाही. आम्ही फ्लाईंग स्क्वॉडचे आहेत, आमच्याकडे फार मोठा एरिया. ही स्टॅटिक टीम आहे ना, ज्या ठिकाणी स्थिर सर्वेक्षणची, ती या ठिकाणी कंटिन्यू काम करत असते. आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी असे व्हिजिट देत असतो. रँडमली गावामध्ये सुद्धा गाड्या रँडमली चेक करत असतो. मंगल कार्यालयामध्ये काही कार्यक्रम.
चेक करण्यामागचा उद्देश काय पण एक्झॅक्ट?
या आचारसंहितेचं एक तर उल्लंघन व्हायला नाही पाहिजे. मतदारांना कोणत्याही प्रकारचा आमिष कोणत्याही राजकीय पक्षांनी द्यायला नाही पाहिजे. दारूची, पैशाची वाहतूक नाही व्हायला पाहिजे. या सगळ्या याच्यावर कंट्रोल ठेवण्यासाठी आम्ही करत असतो.
जसं की आपण बघितलं की बिन्नर साहेबांनी सांगितलं की कुठल्याही प्रकारची दारूची किंवा पैशाची वाहतूक न होता कुठल्याही मतदाराला आमिष नाही या ठिकाणी दाखवलं नाही पाहिजे. आता आपण आहोत विल्लोळी चेकपोस्ट या ठिकाणी. आता माझ्या पाठीमागे बघू शकता की मुंबईहून येणारी जी वाहतूक आहे नाशिकमध्ये जी दाखल होते त्या वाहतुकीची देखील या ठिकाणी चौकशी होत आहे. प्रत्येक गाड्याची या ठिकाणी पोलीस प्रशासन चौकशी करत आहे. या ठिकाणी भरारी पथक जरी नसलं भारतीय निर्वाचन आयोगचं तरी पोलीस प्रशासन एकदम योग्य आणि चोखरित्या या ठिकाणी प्रत्येक गाडीची चौकशी करत आहे. आता आपण माझ्या पाठीमागे बघू शकता की दादा, साधारण किती गाड्यांची चौकशी आपण दिवसभरात करता?
100 ते 200 गाड्या.
साधारण किती गाड्यांची?
100 ते 200च्या आसपास.
काही आढळलं का आपल्याला आता?
अजूनपर्यंत तर काय नाही.
ज्या प्रकारे अजूनपर्यंत काही आढळलेलं नाही आहे. मतदाराला पैसा किंवा दारूचा आमिष देण्यासाठी काही उमेदवार आग्रही असतात, त्याच अनुषंगाने या ठिकाणी पोलीस प्रशासनाने ही चोख चौकशी या ठिकाणी बजावत आहे. या ठिकाणी काही महिला पोलीस अधिकारी देखील आहे, आपण त्यांना विचारणार आहोत की ताई साधारण किती गाड्यांची चौकशी दिवसभरातून होते?
दिवसभरातून तरी 100च्या पुढे गाड्या चेक करतो आम्ही.
एक्झॅक्ट कशासाठी चौकशी चालू आहे?
इलेक्शन संदर्भात चौकशी चालू आहे.
काही आमिष वगैरे देण्यासाठी मतदारांना?
नाही, आतापर्यंत काही आढळलं नाही, पण चालू आहे चौकशी.
जसं की बघितलं या ठिकाणी की मतदारांना कुठला आमिष देण्यासाठी दारू किंवा पैशाचा वापर तर होत नाही ना, याच प्रकारे पोलीस प्रशासन आणि भारतीय निर्वाचन आयोग विल्होळी चेकपोस्ट या ठिकाणी देखील चौकशी करत आहे. प्रत्येक वाहतुकी जेवढ्या गाड्या येत आहेत मुंबईवरून नाशिकमध्ये दाखल होत आहेत, त्या प्रत्येक गाडीची या ठिकाणी चौकशी होत आहे. आपण पाहत होता SPN news Nashik, आवाज नाशिकचा. मतदारांना पैसा पुरवला जाणार का, दारू पुरवली जाणार का, त्याच अनुषंगाने भारतीय निर्वाचन आयोग आणि पोलीस प्रशासन नाशिक पोलिसांअंतर्गत ही मोहीम राबवली जात आहे. आपण पाहत होता SPN news Nashik, आवाज नाशिकचा. कॅमेरामन मुजम्मिल सय्यदसह मी शशिकांत निर्मळ. धन्यवाद. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.